तर शेतकरी बांधवांनो, Unknownfarmer1969 ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सर्च. मित्रांनो, आपण ह्या निंबापासून ते खाली जो आपल्याला सोयाबीन किंवा तुरीचा जो प्लॉट खालपर्यंत दिसते, इथून जर आपण बघितलं तर फक्त तूर आणि तिकडून हे जे निंब वगैरे आहेत तसे तसे, आणि हा धुरा, हा आपला असा 3.5 एकराचा प्लॉट आहे. आणि त्याचे अनेक अनेक व्हिडिओ आपण टाकलेले आहेत लागवडीपासून ते 2 महिन्याचे होईपर्यंत. आणि त्यानंतर आपण आता आजची 29 ऑगस्ट म्हणजे तुरीची जी लागवड आहे आपली 12 जूनची आणि सोयाबीनची 17 जूनची. म्हणजे जर असं बघितलं तर आपलं तुरीचं पीक जेमतेम 70-72 दिवसाचं, सॉरी सोयाबीनचं 70-72चं आणि तुरीचं 80-85च्या आसपास. आपण आता ते गणित काही करत नाही. आणि याचे अनेक अनेक आपण व्हिडिओ टाकले होते, सोयाबीन लागवडीपासून, तूर लागवडीपासून, फवारण्या असो, कीटकनाशक असो, त्यामध्ये बुरशीनाशक असो की आणखी इतर गोष्टी असो, सगळे आपण खतापासून सगळे व्हिडिओ टाकलेले होते. आणि आज आपण व्हिडिओ घेण्यामागचा उद्देश म्हणजे आपला हा प्लॉट आणि त्याच्यामधलं सोयाबीन आणि तुरीचं एकंदरीत व्यवस्थापन आतापर्यंत कसं आहे. त्याच्यामध्ये आपण तुरीची पहिली शेंडे खुडणी घेतली होती, दुसरी शेंडे खुडणी होती, त्याचाही आपण व्हिडिओ टाकलेला आहे. आता जर असं बघितलं तर इथून हा प्लॉट जेव्हा आपण तुरीचं बघतो तर तूर पण चांगले सेट दिसते, त्याचबरोबर सोयाबीन बघितलं तर सोयाबीन पण चांगलं सेट झालेलं दिसते. आता नेमकेपणाने तूर जी सेट झालेली आहे, आज आपण खास करून तुरीसाठी इथं आलेलो आहोत. तुरीमधील दोन तुरीमधील अंतर आपलं 10.5 फूट आहे, ते जास्त झालेलं आहे असं कित्येक जणांचं म्हणणं आहे. कारण आपल्याला माहीत आहे कोरडवाहू जर आपण लागवड केली तर त्याचा आपण एकंदरीत 7.5 किंवा 7 असं एकंदरीत अंतर घेतो आणि बागायती जर असेल तर आपलं 9 सफिशियंट असते. परंतु आता हा प्रयोग आहे, प्रायोगिक तत्वावर आपण केलेला आहे, मधात जागा सुटलेली आहे. आता हे का केलेलं आहे आपण जास्त अंतर घेतलेलं, कारण फवारणी जेव्हा आपण तुरीची जेव्हा पुढं घेऊ तर काय होतं की तूर दाटलेल्या अवस्थेत असते, तुरीची फवारणी आपल्याला घेता येत नाही, त्यामुळे आपल्या उत्पन्नाची एकंदरीत तोटा होते. आणि हा सगळा प्रयोग आपण प्रायोगिक तत्वावरच केलेला आहे, ज्यामध्ये आपण तुरीची जेव्हा लागवड केली होती, आता हे 3.5 एकरामध्ये पूर्ण 3.5 एकराचा प्लॉट आहे, चारू नावेच्या तुरीचा आपण इथं लागवड केलेली आहे. त्याचं जे एकंदरीत गणित आहे, एकरी 2 किलो असतं, परंतु आपण जो प्रयोग केलेला आहे त्याच्यामध्ये दोन दोनच बियाणे टाकलेलं आहे. आणि हे ठिबकवरती लागवड आहे. आधी आपण ठिबकने जमीन ओली करून घेतली होती, त्यानंतर मजूर सांगून त्याच्यात ते टोचलेले होते, दोन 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 दाणे ड्रीपवरती ह्या टोचलेल्या आहेत. आता जर बघितलं एकंदरीत तर असं दुरून वाटतं की इथं चार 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 रोपटे असतील एका एका ठिकाणी. ते पण आपण आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. परंतु पुन्हा एकदा मी पूर्ण प्लॉट हिंडता येईल का, म्हणजे इथनंच आपल्याला कळून येतं की प्लॉट कसा बसलेला आहे तुरीचा. एकंदरीत आपल्याला तुरीचाच व्हिडिओ याच्यामध्ये घ्यायचा आहे. त्यामुळे आता तुम्ही बघू शकता की पूर्ण जी एक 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 वय आहे तिथं 10.5 फुटाचं अंतर आणि त्याच्यामध्ये आलेली ही पूर्ण शेवटपर्यंत दिसणारी तूर, त्याने चांगलं असं ग्रोथ केलेली आहे. त्याच्यामध्ये आपण वेगवेगळे खतं, ड्रिंचिंग आपण एकदा केली होती, त्याचाही व्हिडिओ आपण टाकलेला आहे. खत दोन सोडलेले आहेत, एक ठिबकच्या माध्यमातून सोडलेला आहे आणि दुसरा आपण वरनं टाकलेला आहे. एवढं सोयाबीन असताना सुद्धा जी 16 16 16 आपण याच्यामध्ये टाकलेला आहे. आता आपण खाली खाली जाऊ आणि एकंदरीत याच्यामध्ये 3.5 एकराचा प्लॉट आहे तर आपल्याला 3.5 किलोसुद्धा बियाणं लागलं नाही, हे खरं आहे. कारण आपण विरळ लागवड केलेली आहे, दोन दोनच दाण्यांचं इथं लागवड केलेली आहे. आता तुम्ही म्हणाल मग ते उगवलं नसेल कुठं कुठं, मग पुन्हा आपण तिथं लागवड त्याच्यामध्ये दोन दोन दाणे ही केलेली आहे. त्याच्यामध्ये अंतर दिसून येते. आता हे रोपटं पाहू शकता तुम्ही की याच्यात आणि याच्यात 8-10 दिवसाचा फरक आहे. याची पहिली तर शेंडे खुडणी झालेली असेल, डबल त्याच्यामध्ये आपण केलं नसेल, पण शेजारचे आहे ते दोनदा शेंडे खुडणी त्याची केलेली आहे आणि त्या रोपट्या रोपट्याचाच फरक दिसून येते. आता तुम्ही बघा की पूर्ण प्लॉट आपण जसं जसं हिंडत होतो, आता आपण अर्ध्या मधामध्ये आलेलो आहे. तुम्ही बघू शकता की चांगली ग्रोथ आत्तापर्यंत तरी आपल्याला दिसत आहे पूर्ण खालपर्यंत. आतमध्ये आता तुम्ही बघू शकता की पाण्याचं वातावरण आहे, त्यामुळे आपण आतमध्ये शिरण्याचा टाळू. तरीही जिथं आपल्याला जाणे गरजेचे आहे तिथं तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाऊच. आता इथं आपण आलेलो आहोत, जमीनही चांगली आहे. आता तुम्ही बघा फरक काय आहे. खाली जर बघितलं की ते एकच रोपटं आहे, त्याला आपण शेंडे खुडणी केलेली आहे. आता खालीच इथं शेंडे खुडणी त्याची केली होती आपण 30 दिवसाचं हे जेव्हा रोपटं असेल तेव्हा. त्यानंतर आता तुम्ही बघू शकता की वरती इथे तुम्ही बघू शकता की इथं शेंडे खुडणी त्याची केलेली आहे. इथं पुन्हा त्याचा दुसरा शेंडा जेव्हा आपला आला असेल. आता इथं काय झालं होतं की आपण दोन दोन वरचे वरचे शेंडे खुडलेले आहे, तरी त्याचा चांगला इम्पॅक्ट आहे आणि चांगले शेंडे याला आलेला आहे. कारण पार तिथपर्यंत जाणं म्हणजे जिकरीचं काम होतं, तरी आपण चांगल्या पद्धतीने दोन दोन तीन तीन शेंडे याचे मारलेले आहे. अजून जर आपण जास्त फुटव्यांसाठी किंवा जास्त त्यासाठी जर शेंडे मारले असते तर त्याची चांगली अशी ग्रोथ आपल्याला आढळून आलेली असती. आता तिसरी शेंडे खोडणी आपल्याला घ्यायची आहे, कदाचित ती होईल की नाही होईल हा पुढचा भाग.
कारण आत्ताच आपली तूर ही छाती छातीपर्यंत आहे. तुम्ही बघू शकता की इथं मी तुम्हाला दाखवतो की आता माझ्या छातीपर्यंत ही तूर वाढलेली आहे आणि चांगल्या पद्धतीने याची ग्रोथ आहे. पुन्हा खाली आपण जाऊ, जिथपर्यंत आपल्याला जाता आहे ते कोपऱ्यापर्यंत आपण जाण्याचा प्रयत्न करू. आता तुम्ही पुन्हा बघा की पूर्ण प्लॉट आपला व्यवस्थित सेट आहे, कुठंच असं वाटत नाही की कमी जास्त झालेलं आहे. ठिबकवरती लागवड असल्यामुळे आणि त्याचं एक एक एकंदरीत व्यवस्थापन आणि पाण्याच्या इतर गोष्टी म्हणजे पावसाचं प्रमाण ह्या सगळ्या गोष्टींमुळे साधारणतः 80 दिवसाचं हे पीक आहे. त्याच्यामध्ये आपण सोयाबीन टाकलेलं आहे, त्या सेट झालेल्या गोष्टी आहेत. पुढं इकडं पहिली आणि दुसरी शेंडे खोडणी याच्यात आपण घेतलेली होती. आता आपण शेवटी कोपऱ्यापर्यंत आलेलो आहे. इथं तुम्ही जमीन बघू शकता की थोडीशी पांढरी जमीन आहे, तरीही चांगल्या पद्धतीने इथे ह्या पिकाची ग्रोथ आपल्याला इकडे आढळून येते. आता हे शेवटचं धुऱ्याचं पीक आहे, म्हणजे बांधाचं पीक आहे. इकडून आपण मुद्दामून जास्त जागा सोडली होती, कारण आपल्याला माहिती आहे की बांधावरती जनरली चांगलं पीक येत नाही. आता असंच आपण हे शेवटच्या याच्यातून खाली जाऊ. आता इथं माझ्या छाती छातीपर्यंत याची वाढ आहे आणि आतमध्ये जर गेलो आपण तर चांगली जमीन आणि इतर गोष्टी, त्यामुळे तिथं तर प्रचंड वाढ आहे. जिथं जिथं जमिनीचा प्रभाव आहे तिथं ह्या गोष्टी आपल्याला इथं पाहायला मिळतात की आता इथं हुमणी अळीचा प्रादुर्भाव झालेला होता, त्यामुळे एकंदरीत ह्या सगळ्या हे वाढलेलं आहे. थोडं आपण त्याला गवत काढण्याचा प्रयत्न करू. आता व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला काय सांगायचं आहे, पहिली गोष्ट तर आपण अनेक अनेक व्हिडिओ बनवून त्याच्यामध्ये दाखवलेलं आहेच की आपण कोणकोणती फवारणी घेतली, त्याचबरोबर खतं कोणकोणती घेतली, हे सगळे व्हिडिओ आपण त्याच्यामध्ये टाकलेले आहे. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणी करण्यासाठी आलेलो आहे की चांगली कशी ग्रोथ झालेली आहे, अजून कुठं पाणी जास्त झाल्यामुळे आपलं पीक कुठं उबवलं आहे काय, ते सुद्धा आपण इथे बघत आहोत. आता दूरनंच आपल्याला तिथे जाणवते किंवा आपण आता काही कारणांमुळे आपण आत जात नाही आहे जास्त, पण जर तसं बघायला झालं तर एकंदरीत तुम्ही पूर्ण बघू शकता की चांगलं सेट असं हे एकंदरीत पीक आहे. आणि पूर्ण इथनं तुम्हाला दाखवतो की एक दाणा, एक दाणा, दोन दाणे, दोन दाणे, खाली दोन, दोन, दोन. खाली जर बघितलं तर फक्त दोन दोन दाणे आहे आणि त्याची चांगली अशी ग्रोथ आहे. कारण काय, याचा मेन मोटिव्ह किंवा मेन उद्देश आपण दोन याच्या शेंड्या खुडण्या घेतलेल्या आहेत. पहिली शेंडे खुडणी आपण 30 दिवसांना, दुसरी 60 दिवसांना, आणि आता जर तिसरी झाली, कारण आपल्याला माहिती आहे की आता पीक माझ्या छाती छाती आहे, एक साधारणतः 7-8 दिवसामध्ये माझ्या डोक्या डोक्या किंवा खांद्यापर्यंत हे पीक जाईल. आता माझी हाईट पूर्ण 5 फूट 10 12 11 इंच असल्यावरही मजूर जर म्हटलं तर त्यांची हाईट कमी असते, त्यांना हे तोडणं होत नाही किंवा घरचे जरी आपण कोणी असलं तर त्यांनाही ते हाईट वाढलेली आहे. सांगायचं तात्पर्य म्हणजे आता हा प्लॉट आपण प्रायोगिक तत्वावरच याची लागवड केलेली आहे की दोन दोन दाणे आणि मधात 10.5 फुटाचं अंतर. ते अंतर काही जणांचं म्हणणं होतं की जास्त झालेलं आहे त्या गोष्टी, परंतु सद्य परिस्थिती जर बघितलं तर तुम्ही बघू शकता की चांगल्या पद्धतीने फुटलेली ही तूर आहे, जे की 80 दिवसांची आहे. अजून आपला सोयाबीन काढायलाच एक साधारणतः महिना जाईल. आता महिन्याभरापर्यंत अजून त्याची किती चांगली ग्रोथ होते किंवा ह्या सगळ्या गोष्टीचा काय फायदा झाला हा आपण इथे दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता मी आतमध्ये आलेलो आहो आणि तुम्ही बघू शकता की तुरीची चांगली ग्रोथ आहे आणि चांगली वाढ आहे. तुम्ही बघू शकता की आता याला चांगले फुटवे आहेत, दोन दोन शेंडे खुडणे आपण केलेल्या असल्यामुळे अशा पद्धतीने आपलं पीक सध्या तरी सेट आहे. कुठेच अजून हुमणी किंवा बुरशी किंवा इतर गोष्टी आपल्याला तुरीसाठी कारणीभूत नाही आहे. चांगला सेट झालेला हा प्लॉट आहे. पुन्हा एकदा तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. घेऊन येऊया असंच नवीन काहीतरी.